जय महाराष्ट्र. देशाची निवडणूक, लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली असतानाच मात्र आता नेत्यांची पक्ष बदलण्याची जी सवय आहे ती आता पुन्हा एकदा दिसू लागलेली आहे. तर दुसरीकडे केवळ उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्यासाठी जी संपूर्ण भारतीय जनता पक्षाने ताकदपणाला लावली, इतकं करूनही उद्धव ठाकरे हे हार मानायला तयार नाहीत आणि शरणागती पत्करत नाहीयेत. नितीश कुमार असतील, अजित पवार असतील किंवा इतर बडे बडे नेते ज्यांच्यावरती आरोप झाले त्या सगळ्यांनी भाजपची कास हातात धरली. मात्र उद्धव ठाकरे हे जोमाने जनतेसमोर जात असतानाच जनतेचा विश्वास त्यांच्या मागे आहे. तर दुसरीकडे आज माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात शरद पवार यांनी माढ्याचा दौरा केला आणि या माढ्याच्या दौऱ्यामध्येच आज उद्धव ठाकरे यांना सोडून जाणाऱ्यांपैकी या ठिकाणी शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. शरद पवारांची एंट्री झाल्याने या ठिकाणी अनेक दिग्गजांचे आता पत्ते गुल होताना दिसत आहे. तर शिंदे यांचे जवळचे करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांनी आता तुतारी हातात घेण्याचं ठरवलेलं आहे. शिंदे गटाची ही झालेली लोकसभेतील जी वाताहत झाली भारतीय जनता पक्षाने केली ती आता भविष्यात ती अशी होऊ नये आणि लोकसभेनंतर विधानसभेलाही अडचण निर्माण होऊ शकते, म्हणून आता शिंदे गटातील दिग्गज आणि नामांकित आमदार आता पक्ष सोडायला सुरुवात झालेले. पहिला आमदार म्हणजे नारायण आबा पाटील यांनी आज शिंदे गटाला सोडचिठ्ठी देण्याची.